तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी गावांचा रस्ता प्रश्न. जळगाव जामोद तालुक्यातील अनेक आदिवासी गावे आजही विकासापासून कोसो दूर आहेत. अशाच गावांपैकी राजुरा बुजुर्ग हे गाव जळगाव शहरापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असूनही आजपर्यंत पक्क्या रस्त्याला मुकलेले आहे. रस्ता आहे, पण तो इतका खराब आहे की बैलगाड्या देखील धडधाकटपणे जाऊ शकत नाही. अनेकदा बैलगाड्या उलटण्याच्या घटना घडल्या असून शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसतो. रस्त्याच्या नावालाच विकास. गावाला जोडणारा रस्ता कागदोपत्री अस्तित्वात आहे, पण प्रत्यक्षात तो खड्डे, चिखल आणि अव्यवस्थित पायवाटेतच अडकून पडलेला आहे. विशेष म्हणजे खानपर्यंत रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण झालेले असताना फक्त
होऊ शकत नाही, रस्त्यानं खराब आहे, गाड्या पडतात, गाळं येत नाही सरकार, बैले त्रास होते, सरकारवर की माणसं चालू शकत नाही, गाडी स्लिप झाली हातपाय मुडते. हा रस्ता व्हायला पाहिजे लवकर नाही, काऊन की लय सर्व शेत कास्तकार त्रास आहे, गाड्या यायले, ट्रॅक्टर यायले, वाहन यायले, बैलजोडी माणसं यायला त्रास आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय आहे?
करून घ्या लवकर, हे रस्ता चांगला व्हायलाच पाहिजे हा रस्ता.
मागण्या हा.
एक किलोमीटरवर असलेल्या राजुरा बुजुर्ग गावापर्यंत रस्ता पोहोचलेलाच नाही. त्यामुळे गावकरी दररोज त्रास सहन करत आहेत. गावकरी सांगतात की शेतीमाल बाजारात नेण्यासाठी किंवा दैनंदिन कामांसाठी प्रवास करणे हे त्यांच्या दृष्टीने एक मोठे संकट आहे. पावसाळ्यात तर हा रस्ता पूर्णपणे चिखलात बुडून जातो. शालेय विद्यार्थ्यांपासून महिलांपर्यंत प्रत्येकाला या गैरसोयींचा सामना करावा लागतो. आमदारांशी थेट तक्रार. राजुरा बुजुर्ग येथील ग्रामस्थांनी काही महिन्यांपूर्वी थेट आमदार संजय कुटे यांच्या घरी जाऊन या रस्त्याबाबत निवेदन दिले होते. लोकप्रतिनिधींना प्रत्यक्ष भेटूनही आजवर कोणतीही कारवाई झालेली नाही.
शकत नाही इथं. आणि इथून जळगाव
जळगाव दोन किलो दोन किलो
दोन तीन किलोमीटर. इथून जळगाव तीन किलोमीटर आहे. जळगावातून काही रुग्णवाहिका वाहिका येऊ येत नाही आणि इथं पूर्ण तीन किलोमीटर रस्ता पूर्ण कच्चाच आहे, काही बांधलेलं नाही, काही नाही आणि पंचावन्न वर्ष झालेला आहे.
ग्रामस्थांचे म्हणणे आहे की निवडणुकीत सर्व नेते मोठमोठी आश्वासने देतात, परंतु मतं मिळाल्यावर गावाच्या समस्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. गावकऱ्यांनी स्पष्ट केले की आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये या प्रश्नावर आम्ही आमदार आणि संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहोत.
रस्ता हा आमच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे. तो पूर्ण झाल्यास आमच्या गावाकडून राजकीय उत्तर नक्कीच दिले जाईल, असे ग्रामस्थांनी ठामपणे सांगितले. शेतकऱ्यांची मोठी हाक. राजुरा बुजुर्ग परिसरातील बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून आहे. शेतमाल वेळेवर बाजारात पोहोचवण्यासाठी रस्त्याची सोय आवश्यक आहे. खराब रस्त्यामुळे शेतकऱ्याचे उत्पादन वेळेवर पोहोचत नाही आणि त्यांना तोटा सहन करावा लागतो. बैलगाड्या आणि ट्रॅक्टर रस्त्यात अडकणे ही आता नेहमीचीच बाब झाली आहे. गावकरी सांगतात की मुलींच्या लग्नावेळी, आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेण्यासाठी किंवा कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत हा रस्ता मोठा अडथळा ठरतो. त्यामुळे रस्त्याचा प्रश्न हा फक्त पायाभूत सुविधांचा नसून थेट जीवनमरणाशी जोडलेला आहे. गावकऱ्याचा इशारा. राजुरा बुजुर्ग हे गाव जळगाव शहराच्या जवळ असूनही केवळ दुर्लक्षामुळे रस्ता पूर्ण होऊ शकलेला नाही. ग्रामस्थांनी आता ठाम भूमिका घेतली आहे की यावेळी जर रस्ता पूर्ण झाला नाही तर ते मतदानाच्या माध्यमातून उत्तर देतील. गावक्यांच्या या आवाजामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या संवेदनशीलतेची खरी कसोटी लागणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.